नमस्कार सर्व मित्रांना, जय सर्व मित्रांनो. ठीक आहे, चला रिझल्ट जो जाहीर होणार होता तो झालेला आहे. अनेकांच्या त्या ठिकाणी अपेक्षा भंग झालेल्या आहेत. अनेक त्या ठिकाणी टायपिंग पूर्ण झालेली असून त्या ठिकाणी कट ऑफच्या माध्यमातून बाहेर गेलेले आहेत. ठीक आहे, चला सो कट ऑफ तुमचा लागलेला आहे. सविस्तर या ठिकाणी पाहणार आहोत. पाहण्याअगोदर चॅनल नवीन असताना तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ठीक आहे, चला रिझल्ट तुमचा जाहीर झाला, यामध्ये कुठलंच वाद नाही. आज सांगितलं होतं तो तो जाहीर झालेला आहे, फक्त त्या ठिकाणी कट ऑफचा प्रॉब्लेम आहे. तुम्हीच नाही तर महाराष्ट्रातील अनेक मुलं. आता जर एवढा एवढ्या जागेला कट ऑफ जात असेल तर मित्रांनो आता यानंतर लक्षात ठेवायचं, स्पर्धा खूप आहे. आता एवढी स्पर्धा आहे, तुम्ही त्या ठिकाणी विचारही करू शकणार नाही, एवढी स्पर्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये असते. जर साठ हजार जागेचा एवढा मोठा त्या ठिकाणी जर कट ऑफ लागत असेल पोरांनो, तर खरं त्या ठिकाणी आता सांगतोय स्पर्धा खूप मोठी स्पर्धा आहे. आता इथं तुम्हाला तुमचे कमकुवत बाजू आहे, त्या बाजू इथं थोडेसे सुद्धा कमकुवत ठेवायला जमणार नाही. तर आता खरंच स्पर्धा एमपीएससी मध्ये एवढी स्पर्धा आता राहणार आहे, तुमचे कट ऑफ आता जागा किती आहे त्याच्यावर डिपेंड राहणारच नाही मित्रांनो. आता जागा हा जो मॅटर आहे, हा जो फॅक्टर आहे, तो आता इथं या ठिकाणी एमपीएससी चा जो कट ऑफ लागला, या कट ऑफने आता दाखवून दिले तुम्हाला की जागा हा फॅक्टर एमपीएससी मध्ये आता त्या ठिकाणी मान्य होणारच नाही. आता तुमचं कट ऑफ आणि प्रत्येक दिवशी प्रत्येक एक्झामला तुमचं कट ऑफ यानंतर वाढणार आहे, लक्षात असू द्या. नवीन पिढी त्या ठिकाणी आलेले, नवीन पोरं खूप सारं बेसिक त्यांचं खूप भारी, इंग्रजी चांगलं आहे त्यांचं, गणित बुद्धिमत्ता चांगलं आहे आणि त्या बेसवर त्या ठिकाणी त्यांचं सायन्स चांगलं आहे. कट ऑफ जे वाढत आहेत त्याचे हे परिणाम आहेत. आता जर तुम्ही सर्व कास्टचं जर कट ऑफ पाहिलं पोरांनो तर त्या ठिकाणी आणि पोरांच्या जर जन्मतारखे सुद्धा जर पाहिल्या तर तुम्ही अवाक होऊन जाता. ठीक आहे, चला सविस्तर आपण त्या ठिकाणी कट ऑफ पाहूया. काय असतील कमेंट करा, बिंदास टेन्शन घेऊ नका त्या ठिकाणी. हा, हे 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 नमुने असणार आहेत, हरकत नाही त्या ठिकाणी. या ठिकाणी तुमचं स्किल टेस्ट सुद्धा आलेलं आहे आणि हे तुमचं त्या ठिकाणी लागलेलं सविस्तर कट ऑफ. या मीच तुम्हाला तेच म्हणलं, आता एवढी स्पर्धा झाली की आपण स्वप्नातही विचार करू शकत नाही की त्या ठिकाणी सात हजार जागेला एवढं मोठं कट ऑफ त्या ठिकाणी लागणार आहे. ठीक आहे, दिव्यांगवाल्याचं कमी लागलं तसंच काय हरकत नाही. दिव्यांग तुम्हाला एकशे पस्तीस एकशे एकोणीस जे काय सांगितलं त्यापेक्षा कमी आहे, बासष्ट ला सुद्धा आहे. दिव्यांग डी ई वाले बासष्ट पॉईंट पन्नास ला सुद्धा आहे. ऑर्फन वाले त्या ठिकाणी कमी आहे. ईडब्ल्यू एस जनरलचं मेरिट त्या ठिकाणी सर्वात जास्त लागले, किती लागले तर त्या ठिकाणी दोनशे एकोणीस लागलेलं आहे, दोनशे एकोणीस पॉईंट पन्नास आणि एकशे शहाऐंशी लागले त्या ठिकाणी कोणाचं, महिलांचं.
महिलांचं त्या ठिकाणी त्र्याण्णव क्वेश्चन लागले. स्पोर्ट्स एकशे पन्नास, एक सर्व्हिसमॅन एकशे शहात्तर लागले. एक सर्व्हिसमॅनचं शंभर सांगितलं होतं प्रश्न शंभर मार्क, तर शहात्तर पॉईंट पन्नास ला एक सर्व्हिसमॅन ईडब्ल्यू एस लागलेले आहे. ठीक आहे, चला दिव्यांगवाले त्या ठिकाणी बघा. हा आता झालंय झालंय माझंच नाही झालं मित्रांनो, आपण जे कट ऑफ सांगले ते सर्व तुमच्या जागा आणि पूर्व परीक्षेचा कट ऑफ सांगला. आता इथून पुढे लक्षात ठेवा, इथून पुढे एमपीएससीचा कट ऑफ एवढं हाय लागणार आहे, तुम्ही विचार सुद्धा त्या ठिकाणी करणार नाही पोरांनो. आता तुम्हाला नाही, सर्वांनाच टेन्शन आलंय, सर्वांना टेन्शन आलेलं आहे, तुम्हीच टेन्शन नाही. आता ज्यांचं टायपिंग आहे त्या ठिकाणी नागपूर खंडपीठाच्या जागा आहेत त्या पण फॉर्म भरून घ्या. इंग्रजी टायपिंग वाले ज्यांचे टायपिंग झालेले आहे परफेक्ट, मंत्रालयातून कट ऑफ बाजूला गेला हरकत नाही. नागपूर खंडपीठाच्या पंचेचाळीस जागा आहेत तर ते एक फॉर्म भरून घ्या, दोनशे रुपये त्याची फीस आहे. बाकी सुद्धा सांगतोय तुम्हाला. तर इथं अंशकालीन ईडब्ल्यू एस अंशकालीनचं कट ऑफ म्हणजे इथं कट ऑफच लागलं नाही, याचा अर्थ इथं ते मुलगा क्वालिफाय झाला नाही किंवा या ठिकाणी ईडब्ल्यू एस अंशकालीन मुलगाच त्यांना भेटला नाही. दुसरी गोष्ट अगेन्स्ट अंशकालीन मध्ये घेतलेले आहेत तर दोनशे सतरा, अर्थक्वेक अफेक्टेड एकशे चौऱ्याहत्तर त्या ठिकाणी मार्काला त्यांचं लागलंय आणि प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे चौऱ्याण्णव लागलेले आहे पोरांचं. ठीक आहे, ईडब्ल्यू एस मध्ये घेतोय. दिव्यांगवाले ए टाईप दिव्यांग त्यांचं एकशे पस्तीस मार्काला कट ऑफ लागले. दिव्यांग बी टाईप वाल्यांचं त्या ठिकाणी एकशे एकोणावीस ला कट ऑफ लागलेला आहे. ठीक आहे, त्यानंतर टाईप सी मध्ये दिव्यांग एकशे एकोणनव्वद मार्क, टाईप डी आणि ला बासष्ट फक्त बासष्ट पॉईंट पन्नास ला तुमचं कट ऑफ लागलं दिव्यांग डी आणि तुमच्या प्रकारामध्ये. आणि ऑर्फन ऑर्फन मध्ये त्या ठिकाणी अनाथाचं ए आणि बी मध्ये शहाण्णव मार्काला शहाण्णव पॉईंट पन्नास लागले. अगेन्स्ट टाईप ए आणि बी चं एकशे सत्तर लागले आणि टाईप सी ऑर्फन वाल्याचं दोनशे बारा लागलेला आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर एनटीसी कास्ट वाल्यांचं जनरलचं मेरिट दोनशे दहा गेलेलं आहे. ठीक आहे, दोनशे दहा त्या ठिकाणी गेलेला आहे. त्याच्यानंतर फिमेलचं कट ऑफ एकशे त्र्याऐंशी, एनटीसी फिमेल एकशे त्र्याऐंशी मार्काला त्या ठिकाणी कट ऑफ आहे. आणि स्पोर्ट एकशे एक्कावन्न, एक्स सर्व्हिसमॅन चौऱ्याऐंशी मार्काला, चौऱ्याऐंशी पॉईंट पन्नास मार्क माजी सैनिक. त्याच्यानंतर अंशकालीन वाला इथं पण नाही, अगेन्स्ट अंशकालीन दोनशे नऊ. ठीक आहे, आणि प्रोजेक्ट अफेक्टेड एकशे अठ्ठ्याण्णव मार्क. कुणाचं हे एनटीसी वाल्यांचं त्या ठिकाणी कट ऑफ आहे. हा विठ्ठल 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 तुमचंच नाही, सर्वांना महाराष्ट्रातील सर्वच पोरांना टेन्शन आलेलं आहे की एवढं कट ऑफ जाणं म्हणजे खूप त्या ठिकाणी एवढ्या जागा सात हजार असताना एवढं कट ऑफ जाते तर म्हणजे लक्षात आलं, आता जागा हा फॅक्टर एमपीएससी ला एक भूतकाळामध्ये गेला समजून जायचा. एनटीडी वाले बघा या ठिकाणी एनटीडी एनटीडी जनरल त्यांचं दोनशे अकराला कट ऑफ लागलेला आहे. एनटीसी पेक्षा एक मार्काने जास्त, फिमेलचं एकशे सत्याऐंशी लागलेलं आहे, म्हणजे एनटीसी फिमेल पेक्षा एनटीडी फिमेलचं जास्त कट ऑफ लागले. स्पोर्ट एकशे छप्पन्न लागलेला आहे स्पोर्ट वाल्याचं, एनटीसी स्पोर्ट इथं दिसतंय. ठीक आहे, त्याच्यानंतर एक सर्व्हिसमॅनचं नव्याण्णव लागलं. एक्स सर्व्हिसमॅन इथं थोडस एनटीडी वाल्याचं जास्त लागलंय बरं का, नव्याण्णव पॉईंट पन्नास. अगेन्स्ट अंशकालीन प्रोजेक्ट ऑपरेटर एकशे एक्क्याण्णव आहे. एनटीडी प्रोजेक्ट वाल्याचं एकशे एक्क्याण्णव मार्काला कट ऑफ त्या ठिकाणी लागले. एनटीबी वाले बघा, एनटीबी जनरल एकशे चौऱ्याऐंशी आहे. एनटीबी जनरल एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट पन्नास ला त्या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. हर हर महादेव. आता बोलायला काही राहिलं नाही, माझ्याकडे बी नाही राहिलेलं, लक्षात असू दे, तुम्ही तर त्या ठिकाणी शून्य पडलेला आहात. तुम्हीच नाही तर महाराष्ट्रातील आता लक्षात येऊ खूप मुलं त्या ठिकाणी शून्य पडले, काळजी करू नका. ठीक आहे, दुसरे आहे आणि लक्षात असू इथं पुढं आता तुमच्या ज्या चुका झाल्या, गणितात झाल्या असेल, इंग्रजी झाल्या असेल, ठीक आहे, जे वीक पॉईंट आहे ते परफेक्ट करा, परफेक्ट करा आणि पुन्हा दाखवून द्या त्या ठिकाणी. त्यानंतर फिमेल्स एकशे चौऱ्याहत्तर, एनटीबी फिमेल एकशे चौऱ्याहत्तर मार्काला झाले. ठीक आहे, स्पोर्ट मध्ये एकशे एकोणपन्नास, एक सर्व्हिसमॅन बासष्ट लागलेला आहे, ते कमी लागले N T B ex serviceman. Against project affected त्या ठिकाणी एकशे चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास मार्क. एसबीसी वाल्यांचं जनरलचं लागलं एकशे बहात्तर, एसबीसी जनरल एकशे बहात्तर, फिमेल एकशे बहात्तर पॉईंट पन्नास, म्हणजे एसबीसी जनरल पेक्षा फिमेलचं पन्नास पॉईंट जास्त लागले. माजी सैनिक त्या ठिकाणी बासष्ट लागले, बरोबर. चला प्रोजेक्ट अफेक्टेड इथं कमी लागले, एसबीसी एकशे सत्तर लागले. चला प्रकल्पग्रस्त एसबीसी वाल्यांचं कमी त्या ठिकाणी कट ऑफ लागलेला आहे. हा प्रोजेक्ट अफेक्टेड घेतोय, प्रोजेक्टचं सुद्धा त्या ठिकाणी कमी आहे. एस टी वाल्यांचं बघा इथे एस टी कास्ट जनरलचं मेरिट त्या ठिकाणी किती आहे, एकशे एकोणसाठ, एकशे एकोणसाठ एस टी वाल्याचं, फिमेल एकशे एक्केचाळीस ला लागलेलं आहे एस टी फिमेल. स्पोर्ट एकशे एक्क्याण्णव मार्क आहे. माजी सैनिक एस टी मध्ये पंच्याहत्तर मार्कला त्या ठिकाणी आहे. ठीक आहे, चला भूकंपग्रस्त वाले एक एकशे चार मार्क भूकंपग्रस्त आहे. प्रकल्पग्रस्त एकशे अठरा मार्काला प्रकल्पग्रस्त झालेला आहे. त्याच्यानंतर डीटीए जनरल डीटीए चं त्या ठिकाणी मेरिट लागलं एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास, एकशे अठ्ठ्याण्णव पॉईंट पन्नास. त्याचबरोबर फिमेलचं किती लागलं एकशे सदुसष्ट पॉईंट एकशे सदुसष्ट डीटीए. स्पोर्ट मध्ये एकशे सदोतीस मार्क स्पोर्टचं. चला त्याचबरोबर मग अगेन्स्ट अंशकालीन एकशे सत्त्याण्णव आणि या ठिकाणी बघा प्रोजेक्ट आपलं म्हणजे प्रकल्पग्रस्त डीटीए चं लागलं एकशे अठ्ठ्याण्णव मार्क, किती लागलं एकशे अठ्ठ्याण्णव मार्क. एनटीबी वाले इथं एनटीबीचं जनरलचं मेरिट लागलं एकशे चौऱ्याऐंशी, एकशे चौऱ्याऐंशी पॉईंट पन्नास लागले. एनटीबी फिमेलचं त्या ठिकाणी एकशे चौऱ्याहत्तर लागलेलं आहे. स्पोर्ट एनटीबी एकशे एकोणपन्नास, माजी सैनिक बासष्ट लागले. आणि प्रकल्पग्रस्त एनटीबी मध्ये एकशे चौऱ्याण्णव मार्क पॉईंट पन्नास, एकशे चौऱ्याण्णव पॉईंट पन्नास ला त्या ठिकाणी झाले. ओपनचं या ठिकाणी बघा, ओपनचं कट ऑफ जनरल ओपनचं कट ऑफ लागले दोनशे बेचाळीस, ठीक आहे, दोनशे बेचाळीस, एकशे एकवीस प्रश्न क्वेश्चन.
फिमेल लागले दोनशे अकरा, स्पोर्टचं लागले एकशे सहासष्ट, ओपन स्पोर्ट्स. माजी सैनिक ओपन वाल्याचं लागले एकशे सतरा, अंशकालीन त्र्याण्णव, ठीक आहे, अंशकालीन इथं ओपनचं लागले त्र्याण्णव मार्काला. त्यानंतर प्रोजेक्ट अर्थक्विक एकशे शहात्तर मार्क आणि इथं ओपनचं प्रकल्पग्रस्त सुद्धा हाय गेले दोनशे पाच मार्क. किती? दोनशे पाच मार्क. याकडे मला टायपिंगच्या ऍप मधून करोडो कमावले, मी स्वतः तीन हजार रुपये खर्च केलेत या चार महिन्यात. बघा याचा हे जे तुम्ही टायपिंग केले ना तर मित्रांनो याचा तुम्हाला शंभर टक्के फायदा होईल. कट ऑफ मध्ये बसला नाही ही बाजू वेगळी, ठीक आहे. आता त्या ठिकाणी कट ऑफ कोणाचाच अंदाज त्या ठिकाणी शक्य नव्हता की एवढं कट ऑफ त्या ठिकाणी जाईन. ओपनचं एकशे एकवीस क्वेश्चन म्हणजे दोनशे बेचाळीस, ठीक आहे. एक शंभर पर्यंत हायेस्ट वाटलं होतं की शंभर क्वेश्चन आणि दोनशे मार्कापर्यंत गेलं तर त्या ठिकाणी खूप हाय जाऊ शकतं. तर तुम्ही तुम्हीच एकल्याने टायपिंग नाही केलं तर महाराष्ट्रातील असे अनेक मुलं आहेत टायपिंग केलं, पण लक्षात असू द्या हा टायपिंगच तुम्हाला त्या ठिकाणी काही नसेल तर रोजगार देऊ शकतो. दुसरी गोष्ट, नागपूर खंडपीठ आहे. आता तुमचं ताजं उदाहरण जर दिलं तर आता न्यायालयाच्या जागा टायपिंगवर यायला, नागपूर खंडपीठाच्या आल्यात, इतरही जागा येतील, तर तो त्या ठिकाणी फॉर्म भरा, याला तुम्हाला त्या ठिकाणी टायपिंग जे आहे त्याचा शंभर टक्के त्या ठिकाणी फायदा होईल पोरांना. आता एखादी स्किल तुम्ही शिकून घेतली ती कधीच वाया जात नाही, एवढं लक्षामध्ये ठेवा. हा हेच म्हणतो विठ्ठल मी, एक हजार जागा असताना सुद्धा हाच कट ऑफ आणि त्या ठिकाणी सात हजार जागा असताना हाच कट ऑफ. तर त्या ठिकाणी आता जागा हा मॅटर अगोदर एमपीएससी ला आपण जागा बघूनच तोच कट ऑफ ठरवायचो, परंतु आता जागाचा एक हजार जागाला जर तेच कट ऑफ आणि सात हजारला तेच असेल तर मग इथं आता ज्या काय आपल्या उणीवा आहेत जिथं कमी मार्क येते त्या उणीवा पूर्णपणे दुरुस्त करणे हा एकमेव मार्ग त्या ठिकाणी राहिलेला आहे. एस सी जनरलचं बघा एकशे चौऱ्याण्णव मार्क आलेलं आहे. एस सी जनरल तुम्ही एकले महाराष्ट्रात नाही तर अनेक महाराष्ट्राचे मुलं ज्यांनी दोन दोन तीन तीन चार चार महिने टायपिंग केलेले आहे कमी मार्क असताना, ठीक आहे. कारण एक आशा प्रत्येकाला होती आणि कोणालाच असं वाटत नव्हतं की शक्यच नाही एवढं त्या ठिकाणी कट ऑफ जाणं, आणि शक्यता नव्हतीच, ठीक आहे. झालंय, सो हो गया. फिमेल एकशे त्र्याहत्तर, फिमेलचं एस सीचं एकशे त्र्याहत्तर आहे, स्पोर्ट एकशे तीन मार्काला आहे, माजी सैनिक बासष्ट मार्क आहे, त्यानंतर भूकंपग्रस्त एकशे छत्तीस मार्क आहे एस सी वाले आणि प्रकल्पग्रस्त एस सी एकशे सत्तेचाळीस मार्क, एकशे सत्तेचाळीस पॉईंट पन्नास ला त्या ठिकाणी सिलेक्ट आहे. हे त्या ठिकाणी संपूर्ण झालेलं आहे. आता ओबीसी, हा ओबीसी त्या ठिकाणी राहिले तर ओबीसी बघा या ठिकाणी ओबीसी आहे, ओबीसी जनरलचं त्या ठिकाणी मेरिट लागले मित्रांनो दोनशे अकरा, दोनशे अकरा ओबीसी जनरलचं लागले. त्याच्यानंतर ओबीसी फिमेलचं त्या ठिकाणी एकशे त्र्याहत्तर लागले. ओबीसी स्पोर्ट मध्ये ओबीसी स्पोर्ट वाल्यांचं एकशे नऊ मार्क आहे, ठीक आहे. चला अंशकालीवाले एक सर्व्हिसमॅन या ठिकाणी बासष्ट आहे. त्याच्यानंतर प्रोजेक्ट अफेक्टेड इथं एकशे एकसष्ट आहे.
ओबीसी वाले एकशे एकसष्ट लागले, ठीक आहे. आणि त्या ठिकाणी भूकंपग्रस्तचं ओबीसी एकशे अकरा लागलेलं आहे. म्हणजे इथं एक भूकंपग्रस्त कमी लागले त्यांना फायदा झालाय आणि दुसरं प्रकल्प एकशे एकसष्ट लागलेला आहे. तर एकंदरीत आताच्या कट ऑफचा जर त्या ठिकाणी अंदाज जर घेतला सर्वच कट ऑफचा, तर महाराष्ट्रातील एक ऐंशी टक्के मुलं सध्याच्या घडीला टोटली हँग झालेले, टोटली हँग हँग झालेले आहेत पोरांनो. कारण हा जो कट ऑफ लागलाय हा कट ऑफनी सर्वांना शॉक दिला, डायरेक्ट शॉक दिलेला आहे. म्हणजे आता याच्यानंतर जी जाहिरात येणार आहे तुमची कंबाईन ग्रुप बी आणि सी, तर त्याचं सुद्धा पूर्व परीक्षाचं जे कट ऑफ असणार आहे पोरांनो खूप हाय असणार आहे, खूपच हाय त्या ठिकाणी असणार आहे. आता रडाय एक दिवस त्या ठिकाणी शोक दुःख नक्की करा, आजच्या दिवस नक्की दुःख करा. कट ऑफ मध्ये बसलो नाही, टायपिंग केली यार, मी खूप टायपिंग केली, माझी टायपिंग पूर्ण परफेक्ट झाली. चार महिन्यात मी पैसे घातले टायपिंगला, इन्स्टिट्यूटला लावलेले आहे, इन्स्टिट्यूट वाल्यांनी सुद्धा पैसे कमवले, नाही कमवले असं म्हणत नाही, ठीक आहे. परंतु आता त्या स्किलचा तुम्हाला फायदा होणार आहे. न्यायालयाच्या जागा फॉर्म भरा. आणि दुसरी गोष्ट, येणारी जी कंबाईन आहे त्या कंबाईन मध्ये कमीत कमी तुम्हाला पूर्व परीक्षेला टार्गेट ठेवा, किमान पासष्ट मार्क शंभर पैकी पडले पाहिजे. शंभर पैकी पासष्ट मार्क पूर्व परीक्षेला पडले पाहिजे हे टार्गेट ठेवा. गणित जमत नसेल तर गणित त्या ठिकाणी परफेक्ट करा पोरांनो. तुमचे मार्क त्या ठिकाणी सर्वाधिक मार्क तुमचे जर मेन्सला पण मेन्सला तुमचे मार्क कशात गेले, इंग्रजीमध्ये गेले, ठीक आहे, आणि त्या ठिकाणी गणित सुद्धा गेले. इथं सुद्धा पूर्व परीक्षा तुमचं गणित मध्ये तुम्ही त्या ठिकाणी मार्क खातात आणि पूर्व परीक्षा तर इथं जे काय तुमच्या उणीवा आहेत, आता टायपिंगला पैसे घातलेत तर नक्की माझं म्हणणं आहे एखादा विषय जमत नसेल, कळत नसेल तर शंभर टक्के त्याचा क्लास लावा. इथं आता पर्याय नाही राहिला, पुराणो पर्याय तुम्हाला कोणालाच राहिला नाही. आता जे कट ऑफ सांगितले होते मीच नाही सांगितले तर अख्ख्या महाराष्ट्रातल्या प्रत्येकाने सांगितलं. आणि तुमचे कट ऑफ सांगणे म्हणजे काय, आम्ही काय देऊ हे नाही, आम्हाला काय आधीच माहिती नव्हतं. तर पोरांनो लक्षात असू द्या, जे पूर्व परीक्षा त्याचं जे कट ऑफ एवढा कमी लागला होता एकोणावीस मार्क, किती लागला होता, फक्त एकोणावीस मार्क. हा अपेक्षित नव्हताच कोणालाच, अनपेक्षित कट ऑफ लागला होता. आणि या कट ऑफनी अशी काय हनुमान उडी घेतली त्या ठिकाणी मित्रांनो, तर डायरेक्ट ओपनचा त्या ठिकाणी दोनशे बेचाळीस वर घेऊन टाकला. टॅक्सचा लागलाय त्या ठिकाणी एकशे चौतीस प्रश्नाला आणि इथं लागला एकशे एकवीस प्रश्न.
शंभर प्रश्न अपेक्षित होतं, ठीक आहे, वाढून वाढून त्या ठिकाणी खूप वाढून तर शंभर क्वेश्चन ओपनचा लागेल, मग त्यापेक्षा दहा पंधरा प्रश्न जे तर कास्ट समांतर आरक्षणचं त्या ठिकाणी कट ऑफ जाईल असं वाटलं होतं, परंतु आता त्या ठिकाणी शक्य नाही झालंय. ऑलरेडी इथं बोलून आता काहीच होणार नाही, तुमचा कट ऑफ झालंय, जाहीर त्या ठिकाणी झालेला आहे पोरांनो. त्यामुळे आता फक्त तुमच्या लक्षात ठेवा काय की जे कट ऑफ मध्ये बसले ते शंभर टक्के इन आहेत, जे बाहेर गेले आजचे दिवस दुःख त्यांना होणार आहे, टायपिंगचं हरकत नाही, परंतु पुन्हा नव्याने तयारी करा, नव्याने तयारी सुरू करा. तुम्ही त्या ठिकाणी तुम्हाला कालच एक उदाहरण दिलं होतं, मित्र जे स्टुडंट आपला दोन हजार वीसच्या पी एस आय त्या ठिकाणी झाला होता, सत्कार सुद्धा त्या ठिकाणी झाला होता, वाद सर्व मिरवणूक त्याची झाली होती, परंतु पुन्हा एमपीएससी ने निर्णय चेंज केला, पोरं कोर्टात गेले, वय हा फॅक्टर मॅटर झाला आणि त्याचा पी एस आय झालेला रिझल्ट गेला. दुसऱ्या याच्यात त्यांनी परत पी एस आय पोस्ट काढली, आता त्या ठिकाणी ट्रेनिंगला आहे सध्या, आता इलेक्शनच्या जॉबला त्या ठिकाणी बंदोबस्त होता. याचं उदाहरण देण्याचं कारण हेच की तुमचा माइंड एवढा भारी असला पाहिजे. ठीक आहे, नाही आला ना दुःख करा, एक दिवस द्या सोडून, पुन्हा नव्याने तयारी करा. आणि तेच मुलं त्या ठिकाणी एमपीएससी मध्ये सक्सेस आहेत, जे भावनिक होत आहेत तिथं भावनिक होणार. आजचा दिवस आहे, नक्की भावनिक व्हा, बिंदास व्हा, हरकत नाही त्या ठिकाणी. हा, मी काय म्हटलंय, आता ज्या मुलाचं इथं सिलेक्शन झालंय तर मित्रांनो तुमचं इथं सिलेक्शन झालंय याचा अर्थ तुम्ही त्या ठिकाणी स्पर्धेमध्ये इन आहात. या स्पर्धेतलं तुम्हाला अनेक वेळा गणित सांगितलंय की खूप मुलं आहेत, जे मुलं त्या ठिकाणी काय झालेले आहेत की ऑलरेडी चांगले मार्क असताना इतर एक्झाम मध्ये त्यांचं सिलेक्शन झाल्यामुळे ते पुन्हा तुमच्या स्किल टेस्टला येणार नाही, त्यामुळे तुमची स्पर्धा खूप कमी आहे. चला चला टाटा बाय बाय. चला मोहन मोहन मोठे, संपलं सगळं, संपलं सगळं म्हणायचं नाही मित्रांनो, संपलं सगळं कधीच संपत नसतं. आणि त्या ठिकाणी मावश हा आजच्या दिवस थोडं हे करा, हरकत नाही, परंतु त्या ठिकाणी संपलं सगळं हे कधीच म्हणायचं नाही. यावेळेस माझा चान्स ठीक आहे, ज्या काही गलती झाल्या असेल, चुका झाल्या असेल, कमी मार्क आले हरकत नाही, पुन्हा नव्याने उठन आणि लक्षात असू द्या पुन्हा याच ठिकाणी एवढे मार्क मिळवेल की कट ऑफ बघायची मला गरज त्या ठिकाणी पुन्हा पडणार नाही, की पुन्हा पूर्वचं कट ऑफ किती लागेल आणि मेन्सचं कट ऑफ किती लागेल, कधीच मला गरज राहणार नाही. या कट ऑफ असा एक निश्चय घ्या की यानंतर मी कधीच या ठिकाणी मला कट ऑफ पाहायची गरज पडणार नाही, एवढे मी कट ऑफ पेक्षा एक्स्ट्रा मार्क घेईन आणि माझं काम आहे ते पूर्ण करेल मित्रांनो. ठीक आहे, लेक्चर आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, त्या ठिकाणी विसरू नका नक्की त्या ठिकाणी. ओके, चलो थांबतोय पोरांनो. सर्वां सर्व सर्व सर्वांचे अश्रू त्या ठिकाणी आहेत आणि तुमच्या सोबत आहे, काळजी करू नका. ज्यांचं टायपिंग झाले तर त्यांच्यासाठी महानी अपडेटला नागपूर खंडपीठाची जाहिरात टाकलेली आहे. फॉर्म भरा, दोनशे रुपये फीस आहे. सत्तावीस तारीख शेवटी आहे बहुतेक, एकदा चेक करा. तिथं दोनशे रुपये फीसवर टायपिंग वर आहे. तिथं एक दोन नव्वद मार्काचा पेपर आहे लेखीचा, बाकी तुमचं त्या ठिकाणी मग टायपिंग आणि त्या ठिकाणी इंटरव्ह्यू आहे. एकदा चान्स इथं पण नाही करा. ओके, थांबतोय, भेटूया नेक्स्ट लेक्चर. सर्व सूत्र कोमात गेले हे शंभर टक्के खरं आहे. सर्व सूत्र, सर्व क्लासवाले, सर्व सर्व सर्व. ओके, एवढा कट ऑफ कोणी अपेक्षित धरलाच नव्हता, खूप कट ऑफ सरळ. चलो ओके, थांबतोय.